नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील dharni तालुक्यामध्ये. dharni हा मध्य प्रदेशच्या साईडनं म्हणजे amravati मध्य प्रदेशाची सीमा असणारा हा तालुका आहे, सीमारेषेवरचा सुंदरसा. आणि आता मी जाणार आहे bhokarbardi या गावामध्ये. तिथे आहे ॲक्च्युअल मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची amravati साईडची सीमा. तर आपण ती सीमा पाहूया, आणखी तिथे जाताना काय काय पाहण्यासारखं आहे हे सर्व मी तुम्हाला दाखवतो. आमनेर किल्लाही बहुधा त्याच एरियामध्ये आहे, तर तो आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. खरं तर तो किल्ला संगमावर आहे तीन नद्यांच्या, तापी आणि इतर दोन नद्यांच्या. तर तिथे पाणी आहे असं म्हणतात, पण दाखवता आलं तर तुम्ही नक्की दाखवेन. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया महाराष्ट्र मध्य प्रदेशाची amravati साईडची सीमा जी धारणीच्या जवळ आहे. तर आम्ही खरं तर वसंतराव नाईक कॉलेजच्या जवळ आहोत, महाविद्यालयाच्या जवळ. इथनं आम्ही निघलो आहोत. हा जो रोड आहे हा बुऱ्हाणपूरकडेच जातो आणि याचकडे आहे महाराष्ट्र मध्य प्रदेशाची सीमा. इथनं I think चौदा पंधरा किलोमीटरवर आहे. किती किलोमीटरवर आहे सीमा?
पंधरा किलो.
पंधरा किलोमीटर. हे दादा आहेत माझे, आज ते मला घेऊन जाणार आहे त्यांच्या ऑटोमध्ये. दादा, तुमचं काय नाव?
शेख रहू.
<laughs> तर हे दादा मला घेऊन जातील आणि आम्ही मस्तपैकी ती जागा पाहूया, सीमारेषा कशी दिसते तर ते दाखवतो मी तुम्हाला. चलो चलते. या गावाचं नाव आहे कुसुमकोट बुजुर्ग आणि इथनं हा चौक आहे खरं तर या गावचा. या इथून समोर जायचं ना आपल्याला?
मैं यहीं रहता हूँ,
अच्छा, ओके. तर या कुसुमकोट बुजुर्ग गावातली ही शाळा आहे. छोटंसं आणि सुंदरसं गाव आहे जे धारणीच्या अगदी जवळ आहे. हे गावाचं नाव आहे कडमखार किंवा कलमखार नावाचं गाव आलं आहे. धारणीपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर हे गाव येतं. इथनंही आपल्याला समोर जायचं आहे कारण आपल्याला हां बुऱ्हाणपूर रोडवरच आहोत आपण, तर आपल्याला बॉर्डर एरियामध्ये जायचं आहे.
बुरहानपुर रोड.
तर ही garga nadi आहे, पहा किती सुंदर आहे. हे गावचं नाव काय? हे गाव का नाम क्या है? या धुलघाट. अच्छा, धुलघाटची garga nadi आहे. हा ब्रिटिश काळातला ब्रिज आहे जुना. बघा किती सुंदर नदी आहे ना. या भागात ना तुम्हाला दाखवतो, आम्ही रोडवरच आहोत खरं तर, आणि धुलघाट गाव समोर आहे. हे धुलघाट गाव आहे, बघा किती पाणी आहे.
He I think Tapi नदीची उपनदी आहे. काय सुंदर वेदर आहे ना, पाण्याचा आवाज किती खडखड येतो आहे. तर ही ये तापी नदी की उपनदी है या तापी में मिलती?
ये मिली भी है उसपे, उससे मिली भी है।
अच्छा, तापी तापी में मिलती है जाके. अच्छा, ही गड़गा नदी है.
वो ताप्ती किसी में नहीं मिली हुई, ये नदी मिली हुई है उसमें,
हाँ वही तापी तापी में मिलती है जाके. गडग या गडगा, गडगा नदी आहे गडगा.
ये गड़गा,
आणि हा त्याच्यावरचा ब्रिज आहे.
और यही नदी ताप्ती नदी में मिली हुई है.
हा तेच. ओके, चला निघूया मग आपण, समोर जाऊयात. हे धुलघाट गाव आहे, इथनं चालू होतं आहे. तसं एक आणखी धुलघाट रेल्वे म्हणून पण आहे, पण ते ते I think तिथे रेल्वे स्टेशन आहे म्हणून आहे. हा धुलघाट रोड आहे. मंदिर सुद्धा आहे. सुंदर छोटंसं गाव आहे. आम्ही जातो आहोत अमरावती मध्य प्रदेशाची सीमा आहे, भोकरबर्डी गाव तिकडे. इथे एक मंदिर आहे सुंदर. हे बघ, धुलघाट रोड आहे हा. भोकरबर्डीची ही आश्रमशाळा आहे बहुधा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक आदिवासी शाळा, आश्रमशाळा. आणि त्यात बरेच विद्यार्थी दिसत आहेत. सुंदर शाळा आहे. तालुका dharni आहे आणि जिल्हा amravati आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा आहे ही. सुंदर. हे बघा, याचं प्रवेशद्वार आहे. गावाचं नाव आहे भोकरबर्डी आणि याची स्थापना आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आहे. आम्ही भोकरबर्डीपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. भोकरबर्डी हे शेवटचं गाव आहे सीमा सीमारेषेच्या जवळचं. तर आता इथे आम्ही तो ते जागाही पाहूया जिथे सीमा संपते महाराष्ट्राची आणि मध्य प्रदेशाची चालू होते. तर ते याच गावाच्या अगदी आसपास असावं. भोकरबर्डी हे शेवटचं गाव आहे dharni तालुक्यातलं, amravati जिल्ह्यातलं. हे गाव आहे भोकरबर्डी नावाचं. थोडं उंचावर आहे. <laughs> घरही आहे सुंदर छोटे छोटे. इथे एक आश्रमशाळा आहे जी येतानाच मी दाखवली आहे. आणि आता पाऊस न चालू झाला आहे, रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. आपण आहोत महाराष्ट्र मध्य प्रदेशाच्या सीमेजवळ. amravati जिल्ह्याकडची ही महाराष्ट्राची सीमारेषा आहे मध्य प्रदेश साईडची. म्हणजे इथनं हे शेवटचं गाव आहे amravati जिल्ह्यातलं आणि इथनं मग मध्य प्रदेश चालू होतं. हे बघा, हे संपूर्ण पश्चिम melghat वन विभागाचं परिक्षेत्र आहे, dharni परिक्षेत्र. त्याचं ते ऑफिस होतं बहुधा. आणि हे गाव बघा, सुंदरसं गाव आहे.
ये आ गया बॉर्डर,
बॉर्डर आली आहे. अच्छा, मध्य प्रदेश महाराष्ट्राची सीमारेषा आली आहे आणि आपण फायनली येऊन पोहोचलो आहोत. हे बघा, इथे ना महाराष्ट्राची सीमा संपते. अमरावती जिल्ह्यातल्या धारणी तालुक्यातला हा शेवटचा स्टॉप आहे भोकरबर्डी. इथे तपासणी नाका आहे, वन उपज तपासणी नाका. आणि हे बघा, अधिकारी सर सुद्धा आहेत सोबत. आणि इथनं एम पी चालू होतं ना सर समोर?
हा.
आता इथनं बुरहानपूर एकाहत्तर किलोमीटरवर आहे. सर तुमचं काय नाव?
एस के खडके.
अच्छा, खडके सर आहेत सोबत. ह्या तपासणी नाक्यावरनंच मग इथनं अनेक वाहनं सुद्धा जातात. मध्य प्रदेशात जर तुम्हाला जायचं असेल तर हाच एक मार्ग आहे जो भोकरबर्डीकडून जातो. इथे एक बोर्ड सुद्धा लागला आहे, पहा तुम्ही, महाराष्ट्र शासन सीमा समाप्त म्हणून तो एक बोर्ड आहे. आणि या भागातनं समोर सर सांगत होते की तिकडे हे भोकरबर्डी गाव आहे आणि त्याच भागामध्ये तिकडे किल्लाही आहे, आमनेर किल्ला.
हा, भोकरबर्डी गाव. हा, आमनेर किल्ला.
तोही जाता न पाहूया आपण जमल्यास. हे तपासणी नाका आहे, हे बघा, आंतरराज्यीय वन उपज तपासणी नाका. सर, वन उपज म्हणजे इथे काय म्हणजे जे काय म्हणतात त्याला, वन जे झाडं वगैरे असतात त्याची तस्करी होते म्हणून ते तपासतात.
हा हा हा, दिलंच आहे ना वन उपज तपासणी.
<laughs> ओके, हां बरोबर. ते मला ते आठवायलाच वेळ लागला की अच्छा ते वन उपज आहे म्हणून आहे.
हा, वन उपज तपासणी.
ठीक आहे, इथे अशी सुंदर जागा आहे आणि हे लास्ट स्टॉप आहे. आता मी थोडं मध्य प्रदेश साईडनं जातो. इथनं आपण बॉर्डर क्रॉस केली की मध्य प्रदेश लागतं. हे बघा, इथे लिहिलं सुद्धा आहे, पश्चिम melghat उपवन विभाग परतवाडामध्ये येतं, धारणी परिक्षेत्र सीमा प्रारंभ इकडनं म्हणजे महाराष्ट्र साईडनं जाणार तर. आणि आता जर एम पीमध्ये जर आपण आलो तर ही सीमा प्रारंभ होऊन जाते खकनारची, पोलीस ठाणा खकनार, जिल्हा बुरहानपूर, मध्य प्रदेश. त्याचं एक बोर्ड लागलेला आहे. आणि मी सध्या मध्य प्रदेशात आहे टेक्निकली, पण मी खरं तर महाराष्ट्राकडूनच आलो आहे. तर ही अशी बॉर्डर आहे आणि यावर सुंदरसं लिहिलं सुद्धा आहे, महाराष्ट्र शासन सीमा प्रारंभ, कारण इकडे तुम्ही जाणार तर सीमा चालू होते. अचलपूर इथनं एकशे आठ किलोमीटरवर आहे. अचलपूर विदर्भाची राजधानी सुद्धा राहिलेली आहे इमादशाहीमध्ये. ही आहे ती सीमा, अशी काहीशी दिसते. तुम्ही जर आलात धारणी साईडमध्ये अमरावतीच्या तर तुम्हाला हे नक्की दिसेल. येतात तर त्यांची तपासणी वगैरे इथे केली जाते आणि त्याच्यासाठीच ही सीमा रेषा आहे. इथे अनेक जे मध्य प्रदेश भागातून जे ट्रक वगैरे येतात त्यात काही तस्करीयुक्त तर नाही आहे ना, किंवा काय आहे, तपासणी इथे केली जाते.
खंडवा खंडवा क्या लाए? सोयाबीन। कहाँ जाएगी? ये पाटोल। पाटोल।
This is how it works. त्यांची सगळी माहिती इथे मेन्शन केली जाते, काय आहे काय नाही.
ॲम्ब्युलन्स.
कितने लोग? Mobile number चल
ही बुरहानपूरची ट्रॅफिक बॉर्डर आहे, ट्रॅफिक पोलीस Burhanpur.
एक खंडवा जिला लगते.
R T O check post आहे.
हाँ
देडतलाई गावाकडे येऊन पोहोचलो. देडतलाई, आम्ही मध्य प्रदेशामध्ये आहोत खरं तर.
ये खंडवा रोड.
अच्छा, या भागामध्ये खंडवा रोड आहे आणि हे गाव आहे, हे मध्य प्रदेशातील गाव आहे. गावाचं नाव आहे देडतलाई. ते गृहस्थ होते, ते पायानी अधू होते खरं तर, त्यांना चालता येत नव्हतं.
अरे मस्जिद, ये डेढ़ तले की मस्जिद है.
तर आम्ही इकडेच येत होतो, तर म्हटलं हां हां तर म्हटलं त्यांना घेऊन जाऊया, कारण आम्ही सीमारेषेकडेच होतो. तर त्यांना सोडलं आम्ही आताच. तर मॉस्क दिसतो, देडतलाईचं मस्जिद आहे. तालुका खकनार येते आणि जिल्हा खंडवा येते, मध्य प्रदेशातला. तर हे ते देडतलाई गाव आहे. आम्ही खरं मध्य प्रदेशमध्येही पोहोचलो आहोत. तहसील खकनार म्हणून लिहिलं आहे. मध्ये इथे पाणीपुरी खाण्यासाठी थांबलो आहे, कारण मी जेवण नव्हतं केलं सकाळपासून. इथे एक मंदिर आहे देडतलाईमध्ये, हनुमंताचे आणि एक देवींचे मंदिर आहे. अच्छा, हे इकडे आहे. महादेव आहेत आतमध्ये, श्री हनुमंत आहेत, दुर्गा माता आहे. पहा, श्री हनुमंत आहेत, त्यांचं इथनं दर्शन घेऊया. या ठिकाणी या दुर्गा माता आहेत, इथे इतरही देवी देवता आहेत आणि महादेव आहेत, ते नंदी आहेत आणि महादेव, त्यांचंही दर्शन करूया. आपण तर सीमारेषेकडे जाणार होतो, पण मी खरं त्याच्या थोडं समोर आलो आहे आणि पाणीपुरी खाण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर म्हटलं चला पण जाऊया समोर, कारण ते बाजूचे एक काका येऊन बसले होते, ते त्यांचा पाय फ्रॅक्चर होता. तर म्हटलं ठीक आहे, त्यांना ते जवळच जायचं होतं. इतरही इथेही काही देव देवी देवता आहेत, त्यांना इथनं नमस्कार करूया. हम अभी डेढ़ तलाई में हैं. डेढ़ तलाई का तहसील है खाकनार और ज़िला खंडवा है शायद से. You can tell me.
इथे पाणीपुरीची गाडी आहे म्हणून आम्ही इथे थांबलो होतो, ते खाऊया म्हणून आणि निघूया. M P six eight M H जसं असतं तसं एम पी पण असतं. चला मग खाऊया पाणीपुरी. तर मी घेतो आहे पाणीपुरी, तिकडे ठेवली आहे मी. हम्म. आज मी धारणीला थांबणार आहे आणि उद्या सकाळी मग खामगावसाठी निघेल, कारण आता उशीर झाला आहे, पाऊस चालू झाला आहे. कुठेतरी लॉज शोधावा लागेल धारणीमध्ये आणि मग उद्या मी घरचा परतीचा प्रवास करेल. आता सध्या तरी इथे पाणीपुरी खातो आहे मी. रोफ दादाने पण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि आम्ही अख्खा मार्केट फिरतो आहे. हे मी इथे याच्यासाठी ठेवले कारण मला शूटही करायचं आहे.
ले बेटा, पैसे दे दे.
तर आता निघूया आपण. हा जो रोड आहे ना इकडे धारणीला जातो, ठीक आहे, आणि इथे आहे भोकरबर्डी गाव. इकडून असं गेलात तर इकडे भोकरबर्डी गाव आहे. हा जो मधातला रस्ता आहे इथनं आपल्याला जायचं आहे दीड ते दोन किलोमीटर, दीड ते दोन किलोमीटर, तेव्हा आपल्याला लागेल झिल्पी आमनेरचा किल्ला. त्याला झिल्पी आमनेरचा किल्ला, आमनेरचा किल्ला किंवा आत्ता सध्या भोकरबर्डीचा किल्ला असं म्हणतात. हा सरळ रोड आहे, अगदी नदीपर्यंत, तापी नदीपर्यंत रोड आहे आणि किल्ला हा नदीच्या संगमावरच आहे. तीन नद्यांचा संगम होतो आणि तिथे तो किल्ला आहे, आमनेरचा किल्ला. आता सध्या पोहोचणं कठीण आहे, पण पाहूया आपण. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रमशाळेच्या समोरून एक रस्ता जातो. जेव्हा तुम्ही धारणीकडून भोकरबर्डीकडे जाता तेव्हा तो रस्ता आहे, तिथनं अंदर एक रस्ता येतो, तर तो रस्ता तुम्हाला इथे किल्ल्याकडे येऊन पोहोचतो. तर हा जो किल्ला दिसतो आहे हा आहे आमनेरचा किल्ला. याला झिल्पी आमनेर असंही म्हणतात. पण खरं तर तिथपर्यंत पोहोचणं आता कठीण आहे, कारण पाणी आहे सगळीकडून. किल्ल्याला तिन्ही बाजूने पाण्याचा वेढा आहे. फायनली आम्ही पोहोचलो आहोत. हे माझे ऑटोवाले दादा बघा थकलेच आहे आता ऑटो चालवून चालवून, कारण आम्ही हा किल्ला शोधत होतो की कुठे आहे हा झिल्पी आमनेरचा किल्ला. खरं पूर्वीच्या काळामध्ये इथे आमनेर गाव होतं किल्ल्याच्या आसपास, ब्रिटिश काळामध्ये, तर ते तेव्हाच उठलं, पण त्याचं नाव तसंच पडलं. याला सुंदरसा बुरुज आहे, या भागातला एक खूप सुंदर बुरुज आहे. तिकडचा बुरुज ढासळला आहे आणि अंदर जाण्यासाठी याच भागातनं पूर्वी रस्ता होता, पण आत्ता तो नाही आहे. आत महादेवाचं मंदिर सुद्धा आहे एक. आणि सतराशे एकोणसत्तरला इथे पेशव्यांचा मुक्काम होता असं सांगितलं जातं.
या भागातून नदीकडे जाता येतं. नदीकडे आपण जाऊन पाहूया.
मी
ऑटोने फिरतो आहे, आरोफ दादांचा ऑटो आहे. आणि ही बॅग एवढी भारी झाली आहे कारण यात काय काय भरून घेतलं आहे मी चिखलदऱ्यामधून स्पेशली, आणि कपडेही आहे त्याच्यामध्ये. चिखलदऱ्यातून मी दोन साईजचे बॉटल घेतले आहेत, कॉफी आहे आणि पाण्याची बॉटल आहे. आणि मी जेव्हाही कुठे ट्रॅव्हलला जातो ना तेव्हा बॅगेमध्ये असतं त्याच्यापेक्षा जास्त सामान मी त्या भागातून विकत घेऊन घेतो, वेगवेगळे जे लोकल असते ते. आता हा रोड मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा रोड आहे आणि मातीचा आहे, म्हणजे हे उंचच आहे कारण रोड तर सिमेंटचंच आहे, पण हे जे आहे ते ही garga nadi आहे. इथे तीन नद्या येऊन मिळतात. हे बघा, अतिशय भव्य नदी आहे. पुलावरून पण मी तुम्हाला दाखवली होती ती नदी. हा त्या नदीचा ना ते घाट आहे. हे बघा, लोक आहेत खरे तिकडे पण हां <laughs> the catching the fishes.
मच्छी पकड़ रहे हो लोग छड़ी से.
हे बघा, आमनेरचा किल्ला, तिन्ही बाजूने नदीचा वेढा आहे. इथे तापी नदीला ना ताप्ती असं म्हणतात. हा घाट आहे या नदीवरचा. आणि मी इकडे जातो आहे, तिकडे ना ते लोक थोडे मच्छा पण पकडत आहेत, तर म्हटलं आपण तो किल्लाही जवळून पाहता येईल, तर जाऊया. ॲज it is आता इथनं मी डायरेक्ट धारणीला जाणार आहे. So I have some time to go there, म्हणून म्हटलं आपण जाऊया. हिला भरपूर जेव्हा पाणी येतं तेव्हा हे पाणी अख्खं याच्यावरून वाहतं वरून, त्यामुळे तेव्हा इथं येणं अशक्य आहे, पण आत्ता सध्या आपण ते पाहू शकतो. वा, किल्ल्याकडे जाता नाही येणार आता, किल्ल्याकडे जाता नाही येत ना. या किल्ल्याला तिन्ही बाजूंनी नद्यांचा वेढा आहे, त्यामुळे तिथे जाणं अशक्य आहे. पण याच किल्ल्याला म्हणतात झिल्पी आमनेरचा किल्ला किंवा भोकरबर्डीचा किल्ला म्हटलं तरी चालेल. तुम्ही मच्छा पकडत आहात सर्व? <laughs> पकडल्या नाहीत अजून, आली नाही कुठलीच कॅच नाही पकडली.
बारीक है बारीक.
हम्म.
इतने बारे
अच्छा, ही ही कुठली काय नाव आहे या मच्छीचं? कुछ नाम है ऐसे ही?
नहीं नहीं.
<laughs> यहाँ पे तीन नदियाँ है ना?
हाँ.
दोन नद्या काय?
नहीं, तीन है.
तीन आहे ना? हां बरोबर.
मधुआ और गड़गा, ताप्ती.
हां, गडगा, हां तापी नदी बरोबर.
ये गड़गा है.
हां, ह्या किल्ल्याकडे आता मग जेव्हा पाणी नसतं तेव्हाच जाता येतं हो ना, तिकडून जाता येतं.
हाँ हाँ
हे बघा, तो जो रस्ता आहे ना तिकडून थोडं असं खडक आहे, पाणी नसेल तेव्हा तिकडून जाता येतं. आता जाता येईल का?
नहीं नहीं
कारण तिथे फोर्स जास्त आहे. आणि हा एवढंच काय किल्ला तो दिसतो आहे, हा सगळ्यात शेवटचा किल्ला आहे, म्हणजे धारणीमधला महाराष्ट्र साईडचा हा सगळ्यात शेवटचा किल्ला आहे. हा बुरुज फारच सुंदर दिसतो, याला असे दोन तीन डिझाईन केले आहेत आणि एक मागचा तिकडून पण काही काम आहे का?
नहीं नहीं,
बस एवढंच काय उरलं आहे, गोल आहे.
गोल गोल है, गोल हाँ
तो उस तरफ से भी कोई बुरुज वगैरह ऐसा है क्या देखने जैसा?
हाँ है.
अच्छा, तर हा असं काहीसं आहे बा. तुम्ही कधी आलात या भागात उन्हाळ्यामध्ये किंवा जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा या, so that you can go and watch this beautiful fort. मी आता निघतो कारण इथपर्यंत पोहोचणं अशक्य आहे. हे मस्तपैकी आपले लोकली मच्छा पकडत आहेत. काही नवीन टेक्निक नाही आहे ती, आपल्याकडची खूप जुनी टेक्निक आहे. नाही तर आजकाल ते लोक फिश रॉड लगे आणून पकडतात, ते गोव्यामध्ये खूप होतं तसं, पण ही आपली पारंपरिक पद्धत आहे मच्छा पकडण्याची.
देखिए ऐसा बारीक है वो है
Wow, the view is so beautiful.
इधर से वीडियो बन. हाँ लीन तुले.
हा, पकडली आहे तुम्ही?
हाँ
<laughs>
ऐसा वाला है.
अच्छा, ओहो, देखो तो, टाका ना तिला खाली अशी. पाहू. ओ अच्छा, ही मच्छी पकडली आहे. इसका याला काही नाव आहे का? इथे लोकली काय म्हणतात त्या मच्छांना?
korku भाषा में रकम बोलते उसको, रकम.
रकम.
हाँ
कोरकूमध्ये रकम म्हणतात. रक्कम म्हणजे पैसे. <laughs> पैसे पैसे पकडले तुम्ही. इकडे कोरकूच बोलतात जास्त करून.
हाँ मराठी कम.
हां, korku जास्त बोलतात ना.
हाँ मराठी समझता, मराठी स्कूल में पढ़ा सब जन.
हां हो, पण तुमची भाषाच ते आहे तर काय मग.
हाँ हाँ korku ज़्यादा बोलते हैं, आदिवासी ज़्यादा है.
येतं तेव्हा हे बघा, इथे मस्तपैकी लिहिलं आहे तापी, कारण ही तापी नदीच आहे आणि आणखी दोन नद्या आहे. तापी गडगा नदी आहे आणि आणखी एक नदी ती धारणीकडून येते, ती काय नाही, मधुवा नावाची, जिला धारणीमध्ये नालाच म्हणतात खरं तर, पण ती नदी आहे.
गड़गा, मधुआ.
हां, we must respect every rivers. हे बघा, ही तापी नदी आपली सुंदरशी.
आणि तो आहे झिल्पी आमनेरचा किल्ला, जो आता भोकरबर्डीचा किल्लाच म्हणून ओळखला जातो. सो माझी सफर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. म्हणजे हा झिल्पी आमनेरचा किल्ला आणि महाराष्ट्र मध्य प्रदेशाची जी बॉर्डर आहे धारणीच्या जवळ भोकरबर्डीची, तीही मी तुम्हाला दाखवली आहे. म्हणजे amravati मध्य प्रदेशाची ती बॉर्डर आहे, त्याच्यानंतर खंडवा आणि मग बुरहानपूर असं तुम्ही पोहोचू शकता. तर अ, कसं वाटलं हे सर्व मला नक्की सांगा. माझ्या मागे तुम्हाला झिल्पी आमनेरचा किल्ला दिसत असणार, तिथे पोहोचणं कठीण आहे, तीन नद्या तुम्हाला दिसत असणार आणि त्यांना सध्या भरपूर पाणी आहे, तर तिथं जाता येणं अशक्य आहे. कधीतरी पुढे जमल्यास मी नक्की जाईन. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. माझं melghat darshan कसं वाटलं हे नक्की सांगा. melghatातले हे खूप सुंदर सुंदर, अ, तालुके आहेत, जसं की chikhaldara, dharni, किती सुंदर जागा आहेत. कधीतरी या जागाही पाहण्यासाठी या. बाय.